ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. काही दिवस आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पसायदान या नावानं ज्ञानेश्वरीतील योगचिंतन या विषयाचं चिंतन पाहतो आहोत. सहावा अध्याय म्हणजे आत्मसंयमयोग हा विषय सांगितलेला आहे, पण त्याच्यासारखा आणखीन एक विषय आज मी आपल्यासमोर मांडणार आहे आणि तो भक्तियोगाच्या संदर्भात आहे. ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायामध्ये 516व्या क्रमांकाची एक ओवी आहे. तरी झडझडोनी वहिला निघ, ये भक्तीची ये वाटे लाग, जिया पावशी अव्यंग निजधाम माझे. ज्ञानेश्वरीतली सर्वात अत्यंत आवडती अशा प्रकारची ओवी ही माझी ओवी आहे आणि त्यामध्ये माऊलींनी सांगितलं आहे की अर्जुना, अजूनही वेळ गेलेली नाही, तरी झडझडोनी वहिला निघ, अजून वेळ गेलेली नाही, ये भक्तीची ये वाटे लाग, जिया पावशी अव्यंग निधाम माझे. जर माझ्यापर्यंत तुला यायचं असेल ना तर भक्ती हाच एकमेव मार्ग आहे. भगवंतापर्यंत जाण्याचे मार्ग आपल्याला अनेक माहीत आहेत. ज्ञानयोग ज्ञानाने जोडणे, भक्तियोग भक्तीने जोडणे, KarmaYoga कर्माने जोडणे. गीतेमध्ये किंवा ज्ञानेश्वरीमध्ये मात्र ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञान, भक्ती आणि कर्म या तिन्ही गोष्टींची सुरेख सांगड घातलेली आहे. आज आपण पाहणार आहोत त्या भक्तियोगाच्या संदर्भातच पाहणार आहोत. ते म्हणतात की अर्जुना, वेळ गेलेली नाही, माझ्यापर्यंत तुला यायचं आहे ना, मग भक्ती हाच एकमेव अशा प्रकारचा मार्ग आहे. तरी झडझडोनी वहिला निघ, ये भक्तीची ये वाटे लाग. या ठिकाणी माऊली भक्तीचं महत्त्व सांगतायत आणि भक्तीचं महत्त्व सांगताना त्यांनी पुन्हा पुन्हा एक विचार सांगितला आहे की माझ्यापर्यंत येण्याचा हा जो मार्ग आहे याला आपण भक्तियोग असं म्हणतो. वास्तविक 9वा अध्याय हा मध्यावरचा अध्याय आहे आणि माऊलींनी या अध्यायामध्ये राजविद्या राजगुह्य योग किंवा ऐश्वर्ययोग असं सांगितलेलं आहे. हा ऐश्वर्ययोग सांगत असताना सुरुवातीला श्रोत्यांना वंदन केलेलं आहे आणि नंतर ते गुरूंचं वंदन करून किंवा गुरूंना वंदन करून ते पुन्हा भक्तियोगाकडे येत आहेत.
अर्जुना, हा जो भक्तीचा मार्ग आहे हा अत्यंत सोपा अशा प्रकारचा मार्ग आहे. ज्ञानमार्ग आणि कर्ममार्ग हे दोन्ही मार्ग एकाच ठिकाणी जातात, परंतु ज्ञानमार्ग हा थोडा अवघड आहे आणि भक्तिमार्ग हा थोडा आहे, सोपा आहे. ज्ञान, भक्ती आणि कर्म या तिन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. ज्ञानाला भक्तीची जोड असणं महत्त्वाचं आहे, भक्तीला कर्माची जोड असणं महत्त्वाचं आहे. कधीकधी आपण कर्म करतो, पण कर्माला जर ज्ञानाची जोड नसेल तर ते कर्म व्यर्थ आहे. रामानंद तीर्थ यांनी मोठं एक सुंदर उदाहरण सांगितलेलं आहे. ते म्हणतात की आम्ही श्रावण महिन्यामध्ये बऱ्याचशा प्रकारची पथ्य पाळतो, हे खायचं नाही, ते खायचं नाही वगैरे वगैरे, परंतु पुढच्या महिन्याची बाकी लोक वाट पाहत असतात. पुढचा महिना सुरू झाला, कंपनीत काम करणारी काही माणसं आहेत आणि ते लोणावळ्याच्या बाजूला फिरायला गेले आणि दिवसभर काय खायचं प्यायचं मौज मजा केली, काहींना तर शुद्धही राहिली नाही. संध्याकाळची वेळ झाली आणि आता आपल्याला घरी जायला पाहिजे म्हणून ते परतीच्या प्रवासाला निघाले. पण मध्ये एक नदी होती, नदीच्या पलीकडे त्यांना जायचं होतं. नावाडी निघून गेलेला होता, परंतु नाव मात्र पाण्यात तशीच उभी होती. या 7-8 जणांनी विचार केला, आपण नावेमध्ये बसूया, वल्ह पण त्या ठिकाणी आहे. आणि त्यांनी नाव वल्हवायला सुरुवात केली. एवढा वेळ नाव वल्हवतायत, एवढा वेळ नाव वल्हवतायत, परंतु नदी नाव काही पलीकडच्या बाजूला गेलीच नाही. आणि जेव्हा एकाची जरा बऱ्यापैकी उतरली आणि त्यांनी पूर्व दिशेला पाहिलं, त्यावेळेला गावातल्या काही बायका पाण्याचे हंडे घेऊन पाणी आणण्यासाठी नदीवर येत होत्या. आता मात्र लक्षात आलं की नाव तर जागेवरच आहे. आणि मग बारकाईने जेव्हा त्यांनी पाहिलं त्यावेळेला नाव ज्या खुंटीला बांधलेली होती तो दोरो सोडायला विसरले होते. वल्हवतायत, वल्हवतायत, वल्हवतायत. आम्ही जर नुसती कर्म करत असतो आणि त्या कर्माला ज्ञानाची जोड नसेल तर ते कर्म सगळं व्यर्थ आहे. ज्ञान आणि कर्म या भक्ती या तिन्ही गोष्टींची सांगड उत्तम अशा प्रकारची सांगितलेली आहे. आम्हाला ज्ञान नसेल तर काही उपयोग नाही, नुसती कर्म करूनही उपयोग नाही. पंढरपूरमध्ये कीर्तनकारांचं कीर्तन चाललेलं होतं, शेडीजी कीर्तन ऐकायला गेलेले होते आणि त्या ठिकाणी शेडीजींच्या दुकानामध्ये एक गिऱ्हाईक आलं आणि त्यांनी सांगितलं की मला काही सामान पाहिजे, पण ते उधार पाहिजे. मुलगा म्हणाला मी देऊ शकत नाहीत, कारण बाबा कीर्तन ऐकण्यासाठी गेलेत. त्या गृहस्थाने सांगितलं, तू शेडीजींना बोलावून घेऊन ये. मुलगा शेडीजींना बोलावण्यासाठी मंदिरामध्ये आला. त्याच वेळेला कीर्तनकार अगदी रंगून रंगून एक विषय सांगत होते. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा निश्चित भक्तियोग जाण माझा. प्रत्येक प्राणीमात्रामध्ये भगवंत आहे हा विचार पुन्हा पुन्हा ते सांगत होता. एक 2-3 वाक्य मुलाच्या कानावर पडली की प्रत्येक प्राणीमात्रामध्ये भगवंत आहे. आणि त्याच वेळेला तो वडिलांना म्हणाला, बाबा दुकानात एक गिऱ्हाईक आले तेव्हा त्याला काही सामान द्यायचे, तुम्ही चला. शेटजींनी सांगितलं, कीर्तन एक 5-7 मिनिटात संपेल, तू पुढे चल, मी मागून येतो. मुलगा पुढे गेला. कीर्तन संपलं आणि शेटजी आपल्या दुकानाकडे आले. दुकानात जेव्हा आले त्यावेळेला दुकानाच्या बाहेरच्या बाजूला काही पोती ठेवलेली होती आणि ती पोती धान्याची होती. अर्धवट उपडी करून ठेवलेली पोती होती. एक गाय आली होती आणि त्या गायीने आपलं तोंड त्या पोत्यामध्ये घातलेलं होतं आणि ती धान्य खात होते. जेव्हा ते दृश्य शेटजींनी पाहिलं तेव्हा कोपऱ्यात उभी असलेली एक काठी त्यांनी घेतली आणि त्या गायीला मारायला सुरुवात केली. मुलगा असं म्हणतोय, बाबा त्या गायीला कशाला मारता? आत्ताच मी पण ऐकलं आणि तुम्ही पण ऐकलं ना, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा निश्चित भक्तियोग जाण माझा. प्रत्येक प्राणीमात्रामध्ये भगवंत आहे, मग या गायीला तुम्ही कशाला मारता? तेव्हा शेटजींनी छान उत्तर दिलं. शेटजी म्हणाले, अरे मी ते कीर्तनात जरी ऐकलेलं असलं ना तरी कीर्तनात ऐकलेलं घरी आणायचं नसतं, ते तिथं सोडून द्यायचं असतं. मुलाला मात्र एक वेगळ्या प्रकारचा बोध झाला की बाबा ऐकतायत पण ते आचरणात मात्र आणत नाहीत. म्हणजे आपली किती जरी भक्ती असली तरी त्या भक्तीला ज्ञानाची जोड असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कधीकधी माणसं भक्ती करतात पण ती आंधळी भक्ती करतात. त्या आंधळ्या भक्तीला काय अर्थ आहे? लोकलने प्रवास करणारी काही मंडळी एका कार्यालयात जात असत आणि आमच्या सरकारी कार्यालयामध्ये येण्याची वेळ ही ठरलेली असते. त्यावेळेला किती वाजता आपण आलोत म्हणून एक मस्टर असतं, हजेरीपत्रक असतं, त्याच्यावर सही करायची असते आणि आपली वेळ द्यायची असते. उशीर जर झाला तर स्वतंत्र अशा प्रकारचं हजेरीपत्रक असतं, त्याला लेट मस्टर असं म्हणतात. कार्यालयात 5-7 जण कामाला आलेले होते आणि त्यावेळेला नेमकी लोकल लेट झालेली होती. पहिला ग्रस्त ज्या वेळेला गेला त्यावेळेला त्याने कारण लिहिलं, स्वतःचं नाव लिहिलं, वेळ टाकली, सही केली आणि कारण लिहिलं लोकल लेट झाल्याने. दुसरा आला, त्याने पण त्याचं नाव लिहिलं, सही केली, वेळ टाकली आणि कारण लिहिलं लोकल लेट झाल्याने. तिसरा आला, त्याचं कारण बाकी वेगळंच होतं, तो फार प्रामाणिक होता. त्याची पत्नी त्या दिवशी प्रसूत झाली होती आणि तिला जुळं झालं होतं. त्याने आपलं नाव लिहिलं, वेळ टाकली, सही केली आणि कारण लिहिलं, पत्नी प्रसूत झाली, जुळे झाले.
पुढचं आला, त्याने आपलं नाव लिहिलं, सही केली, वेळ टाकली वरीलप्रमाणे. पुढचा आला, त्याने आपलं नाव टाकलं, सही केली, वेळ टाकली वरीलप्रमाणे. सगळ्यांच्याच बायका एक बाळंतीण झाल्या आणि सगळ्यांनी जुळं झाली. म्हणजे वरचा करत असेल म्हणून जर मी करत असेल तर त्याला कुठल्याही प्रकारचा अर्थ नसतो. आणि म्हणून भक्तीला ज्ञानाचा डोळा पाहिजे. जे आपण कर्म करतो त्या कर्माला भक्तीचं हृदय पाहिजे. ज्ञान, भक्ती आणि कर्म या तिन्ही गोष्टींची सांगड उत्तम साधलेली आहे. माऊली म्हणतात, तरी झडझडोनी वहिला निघ. अर्जुना, अजूनही वेळ गेलेली नाही, तरी झडझडोनी वहिला निघ, तू अजून बाजूला निघ. ये भक्तीची वाटे लाग, या भक्तीच्या मार्गाने तू जर आलास तर ज्या पावशी अव्यंगने जसमा माझे, मग माझ्याशी तू एकरूप होऊन जाशील. पण होतं काय की माणसं विषयांच्या आहारी गेलेली असतात आणि विषयांच्या आहारी गेलेली असल्यामुळं त्यांना नेमका भगवंत कुठे आहे, भक्ती काय आहे हेच त्यांना समजत नाही. आणि म्हणून तर वरच्या एका ओळीमध्ये सांगितले का विषयांच्या आहारी का जातो आहेस, आणि जर तू विषयांच्या आहारी गेलास तर भक्ती म्हणजे काय हे तुला समजणार नाही. अगदी त्याच्या वरच्या ओव्या माऊलींनी फार छान सांगितलेल्या आहेत की दरदूर सापे गिळूत आहे उभा, की तो माशया वेटाळी जेव्हा. म्हणजे माणसं विषयांच्या आहारी एवढी गेलेली असतात की एखादा साप असतो आणि त्या सापाने बेडूक गिळलेला असतो. बेडकाच्या पुढे काही माशा घोंगावत असतात. आपली मरणासन्न अवस्था असतानासुद्धा अशाही परिस्थितीमध्ये बेडूक आपली जीभ बाहेर काढून तो माशी पकडण्याचा प्रयत्न करतो. माणसं अशी आहेत की त्या विषयांच्या मागे एवढी गेलेली असतात की भगवंत कुठे आहे हेच त्यांना दिसत नाही. एक रस्ता आहे, रस्त्याने चालला आहे, मागे वळून पाहिलं, एक वाघ त्याला दिसला. वाघ त्याचा पाठलाग करत होता. आता मात्र तो घाबरला. तो पुढे चालला आहे, तो पुढे आहे, वाघ मागे, तो पुढे, वाघ मागे. वाघ एकदम जवळ आला. त्याला वाटलं आता वाघ आपल्याला खाऊन टाकणार, परंतु पुढे त्याच वेळेला त्याला विहीर दिसली. मनामध्ये विचार केला, वाघाच्या तोंडात जाण्यापेक्षा आपण विहिरीत पडून मेलेलं काय हरकत आहे, आणि म्हणून त्याने विहिरीमध्ये उडी टाकली. पण त्याचं दैव इतकं बलवत्तर होतं, विहिरीच्या कडेला एक वडाचं झाड होतं. वडाची एक फांदी त्या विहिरीवरनं गेलेली होती आणि त्या फांदीच्या काही पारंब्या खाली विहिरीत लोंबकळत होत्या. या ग्रस्ताने उडी टाकताना का होईना पण एका पारंबीला पकडलं आणि त्याने घट्ट धरलं. खाली त्याने पाहिलं, विहिरीत जवळजवळ पाणी नव्हतंच.
परंतु सुसरी आणि मगरी होत्या, काटेकुटे त्या ठिकाणी भरलेले होते. त्यांनी वर पाहिलं, वाघोबा विहिरीच्या कडेला येऊन उभा होता आणि तो कधी वर येतो त्याची तो वाट पाहत होता. ते झाड त्याला हलताना दिसलं. कारण काय होतं तर एक हत्ती त्या झाडाला सारख्या खोडाला सारख्या धडका मारत होता. आणि आणखीन त्याने किलकिल्या डोळ्यांनी जेव्हा पाहिलं त्यावेळेला पारंबीच्या वरच्या बाजूला दोन उंदीर होते, एक काळा उंदीर आणि एक पांढरा उंदीर. दोन्ही उंदीर ती पारंबी कुरतडत होते. पारंबी कुरतडत असताना कधी पारंबी तुटेल हे सांगता येत नव्हतं. हत्ती खोडाला धडक्या मारतो, कधी झाड उन्मळून पडेल हे सांगता येत नव्हतं. आणि जर हा वर आलाच तर कधी वाघ त्याला खाऊन टाकेल. अशा भयानक स्थितीमध्ये सापडलेल्या माणसाला विचारलं, बाबा रे, how are you, तू कसा आहेस? त्यांनी पटकन सांगितलं, I am fine, मी फार छान आहे. तेव्हा त्याचे छान असण्याचं कारण तरी काय होतं तर फांदी हलल्यानंतर जेव्हा वर मधाचं एक पोळ लागलेलं होतं, त्या पोळातून एक एक मधाचा थेंब खाली पडायचा आणि तो त्या नेमका त्याच्या तोंडात पडायचा आणि त्याला वाटायचं मी फार सुखी आहे. दृष्टांत या ठिकाणी संपला. देहरूपी वृक्षाला यमरूपी हत्तीसारख्या धडका मारताय, कधी हा देह कोसळून पडेल हे सांगता येत नाही. काळा आणि पांढरा उंदीर म्हणजे दिवस आणि रात्र आपल्या आयुष्याची दोरी कुरतडतायत, कधी दोरी तुटेल हे सांगता येत नाही. आणि खाली जर पडला तर काम, क्रोध, लोभ, मोह, माया, मत्सर हे षड्रिपू आपल्याला खायला टपलेले आहेत. आणि कुठेतरी एखाद्या विषय वासनांचा थेंब आमच्या तोंडामध्ये पडतो आणि आम्ही म्हणतो फार सुखी आहोत. अर्जुना, हे सगळं उरफाटं जग आहे. या उरफाट्या जगामध्ये तू जन्माला आलेला आहेस. मर अशा प्रकारचा बोलसुद्धा कोणी सहन करत नाही. लोक वाढदिवस साजरा करतात, वास्तविक तो वाढदिवस नसतो, तो घट दिवस असतो. सगळं जग हे उरफाट आहे. बांगडी फुटली असं म्हणायचं नसतं, बांगडी वाढली असं म्हणायचं असतं. कुंकू पुसलं असं म्हणायचं नसतं, कुंकू वाढलं असं म्हणायचं असतं. म्हणून अर्जुना, तू ह्या उरफाट्या अशा जगात जन्माला आलेला आहेस आणि जर तुला माझ्यापर्यंत यायचं असेल ना तरी झडझडोनी वहिला निघ, ये भक्तीची ये वाटे लाग, जिया पावशी अव्यंग निजधाम माझे. भक्ती हाच भगवंतापर्यंत जाण्याचा एकमेव मार्ग आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.